आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
मी प्रभाग क्रमांक 4 मध्ये सगळ्या नागरिकांच्या वतीने संपूर्ण मराठा
प्रभाग क्रमांक 4 मधील नागरिकांच्या दीर्घकाळच्या मागणीनुसार अखेर दुर्गंधीमुक्त परिसर आणि स्वच्छ पाण्याचे पिण्याचे पाणी या मूलभूत सोयी सुविधांच्या उन्नतीसाठी महत्त्वपूर्ण कामास सुरुवात झाली. गेल्या 40 वर्षांपासून जीर्ण झालेल्या ड्रेनेज आणि पिण्याच्या पाण्याच्या जुन्या पाईपलाईन बदलण्याच्या मागणीस अखेर यश आलं असून, आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सहकार्याने आणि प्रभागातील भाजप नेते अनंत नेता जाधव यांच्या अथक पाठपुराव्यामुळे तब्बल 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचा शुभारंभ शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते झाला. प्रारंभी विकास कामाचा शुभारंभ फलकाचे उद्घाटन आणि कुदळ मारून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर व्यासपीठावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. यानंतर अनंत नेता जाधव यांच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. भल्या मोठ्या हारने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. या प्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे म्हणाले,
राहिला असेल तर समजून घ्या. आणि आनंद नेता जाधवांना आशीर्वाद देण्याकरता उपस्थित असलेल्या सर्व नेत्यांच्या भगिनी, उपस्थित सर्व युवक मित्र, नेत्यांच्या कार्यक्रमाला यायचं तर जितकी युवा पिढी असते तितकीच महिलांची, बहिणींचा आशीर्वाद देण्याकरता तेवढीच मोठी गर्दी कायम आनंद नेतांच्या पाठीमागं उभी असते. हे एकदा नाही तर 100 वेळा आम्ही इथे येऊन बघितलेलं आहे. मग पाळण्याचा कार्यक्रम असू द्या, रक्षाबंधनाचा कार्यक्रम असू द्या किंवा कुठल्या उद्घाटनाचा विषय असू द्या, आनंद नेता जाधवांच्या बाबतीत बोलायचं तर खरंच सांगतो, जे काम विजयकुमार देशमुख साहेब करू शकत नाहीत, जे संतोष भाऊ करू शकत नाहीत, जे अमोल शिंदे करू शकत नाही, आम्हाला रात्री बेरात्री कधी जर असं वाटलं की हे काम आपल्या हातचं नाही आहे तर आम्ही सरळ एका माणसाला फोन लावतो, ते नाव म्हणजे आनंद नेता जाधव. आणि त्यांना फोन लावला की ते काम मार्गी लागलेलं असतं. जे काम आमच्यातनं होत नाही ते काम ते आता सहज करू शकतात, तेवढी त्यांची किमी आहे. कुठल्याही विषयातला अभ्यास आहे आणि त्याच पद्धतीनं तडफेनं काम करण्याची उमेद आहे. प्रभाग क्रमांक 4 मध्ये मला तर वाटतं आमदार साहेब, सोलापूर महानगरपालिकेत सगळ्यात जास्त निधी जर कुठे मिळाला असेल, मी पण एक स्वतः नगरसेवक आहे, सगळ्यात जास्त तुम्ही सगळ्या चारही नगरसेवकांनी सगळ्यात जास्त निधी या विभागात आणलेला आहे. दलित वस्तीचा निधी असू द्या, कुठलाही निधी असू द्या, सगळ्यात जास्त रेकॉर्ड निधी या मतदारसंघात आहे. आणि तुम्ही मगा बोलताना सांगितलात की मागच्या आमदारकीच्या इलेक्शनमध्ये लीड देण्याचा पण रेकॉर्ड याच मतदारसंघाने केलेला आहे. मग तो तुम्हाला अधिकार पण आहे, निधी पण जास्त घ्यायचा आणि निधी त्यानंतर मतं पण द्यायची आणि आशीर्वाद पण घ्यायचा.
मला विश्वास आहे, ज्या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, पत्रकार बांधव आहेत, राजकारण आता तापत चाललंय, नगरपालिका लागणार आहेत, पंचायत समिती लागणार आहे, जिल्हा परिषद लागणार आहेत, त्याच्यानंतर महापालिका लागणार आहेत. आणि इथं मंचकावर आजचे मला वाटतं मगाच एक बातमी होती की जरी कुठं काय असलं तर नरेंद्र काळे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जी काय महायुतीचा समन्वयक म्हणून जे काय जबाबदारी आनंद नेता जाधव पाडतायत पार, ती खरंच उत्तम आहे. त्यांच्यामुळंच मी असेल, संतोष भाऊ असेल आणि या सगळ्यांच्या मागं जे काही प्रेरणास्थान आहे, खऱ्या अर्थानं आम्हा सगळ्यांना सांभाळून घेण्याचं काम करतात ते विजयकुमारजी देशमुख साहेब आहेत. कारण विजयकुमार देशमुख साहेब ज्या दिवशी निवडून आले त्याच दिवशी पासून मी बघतोय की संतोष भाऊ असू द्या, मी असू द्या, जिथं जिथं ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या त्या माणसांची मदत जाहीरपणे लक्षात ठेवून त्यांना त्याच पद्धतीचा मान देतात. पण साहेब, आमची खंत सुद्धा आहे, भारतीय जनता पार्टीचे काही आमदार आहेत, काही लोक आहेत, आम्हीही मदत केली आहे, संतोष भाऊंनीही मदत केली आहे, पण त्यांच्या लक्षातच येतंय का नाही माहित नाही की आमच्या मदतीशिवाय काय झालंय का. त्यांना असं वाटतंय की त्यांनी सगळं काहीतरी घडवून आणलंय आणि राष्ट्रवादी काँग्रेस नव्हती, आम्ही नव्हतो, आणि त्यांना असं वाटायला लागलं आता की सगळा कारभार त्यांनी एकटेच केलाय का काय.
सदिच्छा सुद्धा तितक्याच महत्वाच्या आहेत आणि यासाठी मी सुरुवातीला आपल्या सदिच्छा देण्यासाठी आमंत्रित करते भाजपाचे माजी शहराध्यक्ष, लोकप्रिय युवा नेते सन्मान्य नरेंद्र.
राहू द्या, थोडे दिवस राहिलेत, सगळा दूध का दूध पाणी का पाणी सबका हिसाब इथे देशमुख मालकांपाशी होणार आहे. आणि त्या सगळ्यासाठी आम्ही सगळ्या ताकदीनं, सगळ्या गोष्टीनं आम्ही आमदार देशमुख साहेबांच्या पाठीमागं मी असेल, संतोष भाऊ असेल आणि आमच्याबरोबर आमचे सगळ्याला घेऊन जाणारे आनंद नेता जाधव असतील, आम्ही करू. राहिला विषय प्रभागातला, मी माझ्या माता भगिनींना सांगतो, ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये लाडका भाऊ म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची ओळख आहे, तसंच त्या पद्धतीनं तुम्ही या भागामध्ये तुमचा लाडका भाऊ म्हणून आनंद नेता जाधव यांच्या पाठीमागं तेवढ्याच भावाप्रमाणे उभं राहाल अशा व्यक्त करतो. आणि आनंद नेता जाधवांना सांगितल्यानंतर कोणतं काम होत नाही, आमचं होत नाही म्हणल्यानंतर तुमचं तर बघा तुम्ही, म्हणजे होत नाही असं नाही, ते होतंयच.
उपस्थित असलेले, ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर प्रमुख संतोष भाऊ पवार,
त्यामुळे तुमचा सगळ्यांचा अनुभव आहे, भाऊंना कुठल्याही क्षेत्रातला फोन लावा, पोलीस स्टेशनचा लावा, मुंबईचा लावा, पुण्याचा लावा, कुठलाही फोन लावा, भाऊ ते काम केल्याशिवाय थांबत नाहीत.
नगरसेवक, माजी नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष आमचे मित्र नरेंद्रजी काळेसाहेब, ज्यांनी हा
इतकं चांगलं नेतृत्व आपल्याला मिळालंय. आपल्या मिळालेल्या माणसाला जपणं बघा, कुठलाही राज्यकर्ता असू दे, देशमुख मालक असू दे, आम्ही असू दे, 5 वर्षातनं एक दिवसच्या मतदानाच्या आशेसाठी 5 वर्ष मनापासून लोकांची सेवा करत असतो. एक दिवस असतंय की ज्या दिवशी त्या माणसाला त्यांच्या केलेल्या कामाची पावती द्यायची आहे. परत न 5 वर्ष तुमचे तुम्हाला सांगेल, तुम्ही ज्या मतदार राजा सांगताय त्याच पद्धतीने काम होत आहे. पण त्यामुळं हक्काने आम्ही सांगतो की ज्या लोकांनी काम केलंय, ज्या लोकांनी तुमच्यासाठी रस्त्यावर उतरलंय, वेळ दिलाय, त्यांना तुम्ही कधी कदाचित विसरू नका, एवढंच सांगतो आणि थांबतो. आम्हाला इथं बोलवलात, मान सन्मान दिलात, त्याबद्दल आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.